छत्रपती शिवाजी महाराजांनी मुघलांच्या छातीत पाय रोवून स्वराज्य निर्माण केलं, पण महाराजांच्या मृत्यूनंतर ते स्वराज्य अनेक वीरांनी टिकवून ठेवलं. त्यामध्ये बऱ्याच महिलांचा सुद्धा सहभाग आहे आणि त्यातलं एक महापराक्रमी नाव म्हणजे महाराणी ताराराणी. त्यांच्या अनेक स्ट्रॅटेजींमुळे त्यांचे वेगळेपण दिसून येतं. स्वराज्याचे तिसरे छत्रपती आणि तारा राणींचे पती राजाराम महाराज यांच्या निधनानंतर वयाच्या फक्त पंचवीसाव्या वर्षी स्वराज्याचा कारभार तारा राणींकडे आला. त्यावेळी मराठ्यांचं ऐंशी टक्के राज्य औरंगजेबाकडे होतं. त्यावेळी तारा राणींनी डिफेन्सिव्हपेक्षा ऑफेन्सिव्ह स्ट्रॅटेजी वापरली. ती स्ट्रॅटेजी अशी की एक लाख मुघलांनी जरी किल्ल्याला वेढा घातला तरी किल्ल्यावरच्या हजार मावळ्यांनी तो किल्ला सहा महिने लढवायचा आणि पावसाळ्याच्या तोंडावर तो किल्ला औरंगजेबाला विकत द्यायचा. त्यावेळी एका किल्ल्यासाठी मराठे एक लाख ते दोन लाख वसूल करत होते. पावसाळ्यात युद्ध कमी होत असल्याने किल्ला औरंगजेबाला देऊन मराठे गावात जाऊन शेती करत असत आणि किल्ला जिंकल्याच्या आनंदात aurangzeb किल्ल्यावर धनधान्य आणि खजिना भरून ठेवत असे. आणि जसा पावसाळा संपायचा तसं मराठे पुन्हा किल्ल्यावर हल्ला करून तो किल्ला खजिन्यासकट जिंकून घेत असत. अशा पद्धतीने पुढची सहा वर्ष ताराराणींनी औरंगजेबाला एकही किल्ला घेऊ दिला नाही. आणि पुढे जशी औरंगजेबाची पाठ स्वराज्याकडे झाली तसं ताराराणींनी स्वराज्याचे सगळे किल्ले जिंकून घेतले. तर ही होती महाराणी ताराराणींची भन्नाट स्ट्रॅटेजी. तुम्हाला ही माहिती कशी वाटली नक्की कळवा आणि माहिती आवडली असेल तर संवाद सेतूला नक्की फॉलो करा.